विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यासक्रम वर्ग नववा, विषय आपल्याला माहितीच आहे मॅथमॅटिक्स गणित, आणि दिवस पस्तीसावा. आणि आजपर्यंत आपण बरंच भांडवल दिवस एक पासून ते दिवस चौतीस पर्यंत जमा केलेला आहे. आणि मित्रांनो, याचा निश्चित फायदा तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पूर्ण शैक्षणिक कारकिर्दीसाठी उपयोगाचा ठरणार आहे. आणि म्हणून दिलेले प्रश्न पुन्हा पुन्हा सोडवा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, आपली कॉमेंट्स यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. मित्रांनो, what is the today's topic? एकचल समीकरणे, equation in one variable, equations in one variable. आता एक एक शब्दाचा अर्थ, इक्वेशन्स समीकरणे, इक्वेशन्स समीकरणे. Now what is the meaning of equation? समीकरण म्हणजे काय? व्हिडिओ पॉज करा, वहीवर लिहा, शक्य झालं तर यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. What is the meaning of equation? We are learning this term from, I think from uh, class five. आपण पाचवीपासून शिकत आलेलो आहोत. What is the meaning of equation? आणि माझ्या वर्गामध्ये एका मित्राला सांगितलं, विद्यार्थ्याला, सांग what is meaning of equation. तो म्हणे, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्याख्या काही पाठ नाही, पण मी उदाहरण सांगू शकतो. Okay, tell me the your what is the example for equation. आणि त्यानं सांगितलं, सर आपण भाजी घ्यायला जातो आणि आता भाजी मार्केटमध्येच थोडेफार लोखंडी काटे दिसतात, पारडे असलेले, नाहीतर मग इलेक्ट्रॉनिक काटे झाले. ओके, आणि त्याला दोन का पारडे असतात, दोन पारडे असतात, हे एक पारडं, हे दोन दुसरं पारडं, याला म्हणतात आपण L H S, left hand side, right hand side, डावी बाजू उजवी बाजू. आणि मावशीनं एक किलो भाजी दिली, एक किलोचं माप ठेवलं, दुसऱ्या याच्यामध्ये एक किलो भाजी दिली, काटा बरोबर बॅलन्स झाला, स्थिर झाला. It is called as equation, it is called as equation. याला म्हणतात समीकरण. आणि जर तिनं भाजी कमी दिली असती, भाजी कमी दिली असती तर काटा एका ठिकाणी बरोबर तो मध्यभागी स्थिर झाला नसता, बॅलन्स झाला नसता. That is called as inequality, असमीकरण. समीकरण म्हणजे काय? Both sides are equal. When L H S equal to R H S, when the value of L H S and R H S are equal, it is called as equation. For example, balance. जेव्हा डावी बाजू आणि उजवी बाजूची किंमत समान असते त्याला समीकरण असे म्हणतात. उदाहरणार्थ तराजू काटा, दोन पारडे असलेला तराजू काटा. ओके, आता आपल्याला याला सॉल्व्ह करायचं आहे. याच्यामध्ये आता शब्द आला समीकरण समजलं आपल्याला. आता चल variable, now x, x we don't know the value of x. सध्या मला एक्स ची किंमत माहीत नाही, म्हणून याला म्हणतात चल.
याला काय म्हणतात? चल, variable. Because we don't know the value of x, आपल्याला सध्या माहीत नाही. आणि all the variables are shown by A to Z letters. A B C D X Y Z या अक्षरानं चल दाखवल्या जातं. ओके, चल. आता एक, one. How many letters are there in this equation? किती अक्षरं आले याच्यामध्ये? एकच, x. So it is one variable. Equation in one variable. Equation in one variable. X plus y equal to ten equal to equation आहे, समीकरण आहे. X y two variable. It is equation in two variable. It is equation in two variable. X plus y greater than zero. X अधिक वाय मोठा आहे दहापेक्षा. Is it equation? पारडं स्थिर झालं का? एक किलो भागिले एक किलो, एक किलोचं माप नाही. Then it is called as inequality, unequality किंवा असमीकरण. It is not equation. Okay, आता आपल्याला सॉल्व करायचं आहे. आपल्याला सॉल्व करायचं आहे. Six into x, there is no sign means six into x. Both are connected by multiplication आणि so x is equal to thirty upon six. अंशस्थानची संख्या छेदस्थानी जाते, न्यूमरेटरची संख्या डिनॉमिनेटरला जाते आणि डिनॉमिनेटरची संख्या न्यूमरेटरला जाते. जर दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह असेल, मल्टिप्लिकेशन किंवा division. X is equal to six one जा सिक्स, सिक्स फाईव्ह जा thirty. This is called as solution equal to x equal to five. मराठीत म्हणतात याला उकल. What is the meaning of solution? लिहा सोल्युशन. मी व्याख्या सांगतो, तुम्ही मनानं नंतर लिहा. उकल, सोल्युशन. आता मी या एक्सच्या ठिकाणी फाईव्ह लिहिले, पाच लिहिले. एक्स सहा, सिक्स इंटू एक्स, एक्सच्या ठिकाणी काय लिहिले? फाईव्ह. सिक्स फाईव्ह जा thirty. Equation is satisfied by the value five, so it is called as solution. चलपदाच्या ज्या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते त्याला उकल असे म्हणतात. The value of variable which satisfies the given equation is called as solution. मी समजा एक्स बरोबर एक्स बरोबर थ्री ठेवले, एक्स बरोबर थ्री, एक्स बरोबर three, x equal to three किती झाले? एटीन. इकडे किती आहे? Thirty. Are they equal? No, eighteen not equal to thirty. So x equal to three is not solution, is not solution. आणि मित्रांनो, जितकी डिग्री असेल, जितकी कोटी असेल इक्वेशनची, तितके सोल्युशन असतात, तितके सोल्युशन असतात. तर लिहा, x is equal to five is the solution.
किंवा आपल्याला पाचवी सहावीच्या पद्धतीने जायचं असेल तर असं लिहावं लागेल, six x equal to thirty divide divide B S both side by six, six x upon six, thirty upon six, six six gets cancel, x is equal to six one za six, six five za thirty. हेच आन्सर आलं. फक्त आपण ही स्टेप डायरेक्ट केली, सिक्सनं डिवाइड न करता डायरेक्ट केलं. दोन्ही प्रकार केलं तरी चालेल, पण आता आपल्याला जसं जसं आपण पुढच्या वर्गात जाऊ आपल्याला हीच मेथड फॉलो करू. Is it right? मराठीत सांगतो, दोन्ही बाजूला सहाने भागून सहा एक्स भागिले सहा, तीस भागिले सहा, सहा एक सहा, सहा पंचे तीस, सहा सहा कट झाले, एक्स बरोबर पाच. कट झाले म्हणजे सहाच्या पाड्यात, सहा एक सहा, सहा एक सहा. चला आता क्वेश्चन नंबर टू लिहा. Eight y is equal to forty, eight y is equal to forty, y is equal to forty upon eight, y is equal to eight five za forty. Solution उकल, solution equal to Y, उकल बरोबर पाच. असं काही करायची आता गरज नाही, दोन्ही बाजूला आठने भागून असं केलं तरी चालेल. Eight y equal to forty, divide both side by eight, eight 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 one za eight, eight five za forty. कसंही करा. आणि मित्रांनो बाकीचे उदाहरणं मी उत्तर सांगतो, तुम्ही हे सोडवायचं आहे. Seven x equal to thirty five, x is equal to सांगा मनातल्या मनात इथं किती लिहिले म्हणजे थर्टी फाईव्ह येईल. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, सेवन थ्री जा सेवन फोर जा सेवन फाईव्ह जा, x is equal to five, five nine जा forty five, x is equal to nine. सोडवायचे उदाहरणं. Twelve y is equal to ninety six, find out the value of y. बारा वाय बरोबर शहाण्णव, वाय बरोबर किती? बारा एक बारा, बारा दोन बारा आठ शहाण्णव, ट्वेल्व एट जा ninety six. What is the value? Eight. Nine x is equal to one eighty. चला हे उदाहरण सोडून दाखवतो एक उदाहरण. Nine x is equal to one eighty, x is equal to one eighty upon nine, x is equal to twenty. Twenty ट्वेंटीची match आहे. व eighteen y is equal to one forty four, eighteen पाठ हे कितीपर्यंत पाठ आहे? How many tables do you learn? Sir दहापर्यंत पक्के पाठ आहे, पण आता हा एटीनचा आला. एटीन फाईव्ह जा नाईन्टी, एटीन सिक्स जा one zero eight, eighteen eighteen करा. किती उत्तर तुमचं यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तर मित्रांनो मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तर न्यूमरेटरची संख्या डिनॉमिनेटरला जाते, डिनॉमिनेटरची संख्या न्यूमरेटरला जाते, अंशस्थानची संख्या छेदस्थानी, छेदस्थानची संख्या अंशस्थानी, छेदस्थानची संख्या कुठे जाते? अंशस्थानी. चला आता आपण आणखी थोडंसं पुढं जाऊ आणि आता वेगळ्या प्रकारचं उदाहरण सोडवू. लिहा, प्रॉब्लेम नंबर सेवन झालेला आहे, आता problem number eight.
Three upon seven is equal to x upon twenty two. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. कशाची व्हॅल्यू काढायची? एक्सची. आपण या सेवनचं ट्रान्सफर करू. हा एल एच एसला आहे, याला मी आर एच एसला घेऊन जातो. डाव्या बाजूतून कुठे घेऊन जातो याला? उजव्या बाजूला. डिनॉमिनेटरला आहे, न्यूमरेटरला जाईल. कुठं जाईल? न्यूमरेटरला. छेदस्थानची संख्या अंशस्थानी. ओके. हा एक्स जशाच्या तसा ठेवतो, याला हलवत नाही. हा थ्री जशाच्या तसा ठेवतो, याला हलवत नाही. ट्वेंटी वनचं ट्रान्सफर करतो, आर एच एस पासून कुठं आणतो? एल एच एसला आणतो. उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडं. डिनॉमिनेटरला आहे, बाजू बदलल्यावर कुठे येईल? न्यूमरेटरला. छेदस्थानची संख्या अंशस्थानी, अंशस्थानची संख्या छेदस्थानी. Denominator to numerator, numerator to denominator. मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तर डिव्हिजनमध्ये, डिव्हिजनमध्ये असेल तर मल्टिप्लिकेशनमध्ये. म्हणजे काय आला आन्सर सांगा? Seven x seven x is equal to, याला असंच राहू देतो सध्या, याला असंच राहू देतो. आणि आता सॉल्व करायचं. X is equal to three into twenty one, न्यूमरेटरला आहे, कुठं आली? डिनॉमिनेटरला. अंशस्थानची संख्या छेदस्थानी. सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, थ्री थ्री जा nine. X is equal to nine. Seven x is equal. आता जर आपण हे मल्टिप्लिकेशन करून ठेवलं असतं गुणाकार, ते झाले असते सिक्स्टी थ्री अपॉन सेवन. उत्तर काही बदलणार नाही, पण मग सिम्प्लिफाय करायला अवघड जातं, म्हणून मल्टिप्लिकेशन करून ठेवू नका, गरज पडेल तेव्हा करू. आणि मित्रांनो, इतकं समजून सांगण्यापेक्षा सोपं काम काय ते सांगतो तुम्हाला. Three upon seven x upon twenty one, करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. पहिले एक्सचं घ्या, व्हेरिएबलचं मल्टिप्लिकेशन घ्या. Seven x is equal to three into twenty one. तेच आहे, फक्त समजून सांगण्यासाठी तुम्हाला इतकं मोठ्या स्टेप सांगितल्या. उत्तर तेच येणार. X is equal to three into twenty one upon seven, x is equal to nine. Multiplication करून आपलं काम वाढवून ठेवू नका, शेवटी मल्टिप्लिकेशन करा गरज पडेल तेव्हा. मित्रांनो, आता पुढच्या उदाहरणात आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. सेवन न्यू डिनॉमिनेटरला होता, न्यूमरेटरला आला. ट्वेंटी वन डिनॉमिनेटरला होता, न्यूमरेटरला आला. म्हणजे काय करून घ्यायचं? Cross multiplication. चला, या प्रकारे आठवं उदाहरण संपलेलं आहे. Write down question number nine. आता डायरेक्ट सोडवू आपण. Question number nine, five upon eight is equal to x upon forty eight. मित्रांनो, इथे लिहा सोल्युशन, उकल बरोबर नऊ. प्रत्येक उदाहरणाला उकल लिहायला विसरू नका. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. पहिले व्हॅरिएबलचं घ्या. Eight x is equal to five into forty eight. चला, तुम्ही पण सोडवा, मी पण सोडवतो. कोणाचं उत्तर फास्ट येतं ते पाहू.
माझा आन्सर आलेला आहे thirty. Solution solution equal to thirty. उकल बरोबर तीस. चलपदाच्या ज्या किमतीकरता दिलेल्या समीकरणाचे समाधान होते त्याला उकल असे म्हणतात. The value of variable which satisfy the given equation is called as solution. चला नंबर टेन तुम्ही सोडवायचं आहे मित्रांनो. आता number ten, two upon five is equal to fourteen upon x. सोडवा पटकन. टेन नंबर सोडवा. Eleven, five upon seven equal to fifteen upon y. सोडवा. Five upon seven is equal to eleven upon y. Cross multiplication करा. पहिले हे मल्टिप्लिकेशन घ्या, टू एक्स टू एक्स, आणि माझ्या मते याचं उत्तर येईल थर्टी फाईव्ह. किती आन्सर येणार आहे? Thirty five. Seven two जा फोर्टीन, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह. किती आन्सर येणार आहे? टूला किती मल्टिप्लाय केलं तर फोर्टीन येतील सेवन, मग फाईव्हला किती मल्टिप्लाय करायचं सेवन. चला हे उत्तर मात्र पॉईंटमध्ये येणार आहे आणि ते तुम्ही सोडवायचं आहे. Five upon seven, sorry हा fifteen upon y, fifteen upon y. सांगा तोंडी उत्तर. फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, सेवन थ्री जा twenty one. So answer is twenty one. आणि मित्रांनो प्रॉब्लेम डायरेक्ट सोडवण्यासाठी स्वतःची टेक्निक डेव्हलप करा, म्हणजे आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये कमी वेळात जास्त उदाहरणं सोडवता येतील. चला या प्रकारे मित्रांनो आपण अकरा उदाहरणं तुम्ही आणि मी मिळून सोडवलेले आहे. आता आपल्याला सोडवायचं आहे स्वाध्याय. लिहा स्वाध्याय असाइनमेंट. स्वाध्याय assignment seven upon six is equal to, करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. कोणतं क्रॉस मल्टिप्लिकेशन पहिले करायचं? ज्याच्यामध्ये व्हेरिएबल असेल. Seven into thirty, x is equal to seven into thirty upon six. काढा आन्सर. सिक्स वन जा सिक्स, सिक्स फाईव्ह जा थर्टी, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह, सिक्स फाईव्ह जा थर्टी, सेवन फाईव्ह जा thirty five. Our answer is right. एका विद्यार्थ्याने याच्यामध्ये काय शॉर्टकट केला तो दाखवतो तुम्हाला, आणि मला त्याचं काढलेलं उत्तर खरोखर आवडलं. त्यानं सेवन बाय सिक्स तसेच ठेवले आणि या थर्टीला ट्रान्सफर केलं. छेदस्थानी होती तर कुठे गेली? अंशस्थानी. डिनॉमिनेटरला होती तर कुठे गेली? न्यूमरेटरला. सिक्स वन जा सिक्स, सिक्स फाईव्ह जा थर्टी, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह.
व्हेरी गुड, हे सुद्धा चालेल असं, उलट हेच चांगलं आहे. आणि मित्रांनो, गणितामध्ये मॅथमध्ये असं काही एकच फॉर्म्युला नसतो किंवा एक सारख्या स्टेप नसतं की तसंच सोडवलं पाहिजे. आपल्या मनानं स्टेप्समध्ये बदल करता येतो गणिताच्या नियमांना धरून त्यांचा वापर करून. चला, आयदर this or this, कोणती बी मेथड प्रिफर करा. I think this is better. चला, स्वाध्यायामधला आता क्वेश्चन नंबर टू. स्वाध्यायामधला question number two, four upon nine y upon sixty three. Y तसाच ठेवतो, फोर अपॉन नाईन तसाच ठेवतो, याला ट्रान्सफर करतो. डिनॉमिनेटरला तर कुठे न्यायचा? न्यूमरेटर. छेदस्थानची संख्या अंशस्थानी. नाईन वन जा nine, y is equal to twenty eight. मित्रांनो, प्रत्येक उदाहरणात सोल्युशन लिहा. मी लिहायचं विसरू लागलो, तुम्ही विसरू नका. Solution equal to twenty eight, उकल बरोबर अठ्ठावीस. बरोबर आहे का पहा बरं. नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री, फोर सेवन जा twenty eight. Yes, our answer is right. चला, आपण दोन प्रश्न सोडवलेले आहेत. आता question number three solve. Question number three, three upon eight. तुम्ही सोडवायचा आहे मित्रांनो आता हा प्रश्न. मी तोंडी उत्तर सांगतो. Three into six, eight into eight, sorry eight into six forty eight. काय आन्सर येणार आहे? Forty eight. सोडून पाहू एकदा, आता सोडून पाहू. करा cross multiplication. Three into x, eight into eighteen, x is equal to eight into eighteen upon three. तुमचं आणि माझं उत्तर मॅच होतं का पहा. उत्तर मॅच होतं का पहा. एका मुलानं असं केलं, three upon eight, eighteen upon x, पहिले या एक्सला ट्रान्सफर करून घेतलं, डिनॉमिनेटरला होता याला न्यूमरेटरला आणला, एटीन जशाच्या तसा ठेवला अठरा, आता याला ट्रान्सफर केलं, थ्री अपॉन एट आहे, याला केलं एट अपॉन थ्री. न्यूमरेटरची संख्या डिनॉमिनेटरला, डिनॉमिनेटरची संख्या न्यूमरेटरला, अंशस्थानची संख्या छेदस्थानी, छेदस्थानची संख्या अंशस्थानी. आणि मित्रांनो, थ्री बाय एट आणि एट बाय थ्री याला गणिताच्या भाषेत काय म्हणतात? तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. एम आय म्हणतात का ए आय म्हणतात? व्यस्त व्यस्त एम आय, काहीतरी याचं उत्तर आहे, ती शोधून काढा. फोर बाय फाईव्हचं फाईव्ह बाय फोर, याला काय म्हणतात हे शोधा आणि तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. X is equal to असं केलं तरी चालतं. This is the second method. एका विद्यार्थ्यानं काय केलं आणखी, नववीतला विद्यार्थी पण थोडासा जास्त डोकं लावणारा होता, त्यानं काय केलं पहा, three upon eight eighteen upon x. त्यांनी दोन्हीकडच्या साईडला त्यांनी दोन्हीकडच्या साईडला काय केलं, याला केलं एट अपॉन थ्री आणि याला केलं एक्स अपॉन एट. इनवर्स केलं, इनवर्स व्यस्त. काय केलं, व्यस्त, गुणाकार व्यस्त. तुम्हाला इथं सांगितलं ना याला काय म्हणतात, five by eight, eight by five, गुणाकार व्यस्त, मल्टिप्लिकेटिव्ह इनवर्स व्यस्त केला. Eighteen upon x, three upon eight, eight upon three, x upon eighteen, दोन्हीकडे मल्टिप्लिकेटिव्ह इनवर्स. आता एक्स जशीच्या तसा, eight upon three into eighteen, पुन्हा हीच आली step, x is equal to forty eight. कारण हा डिनॉमिनेटरला होता, त्याला वाटलं न्यूमरेटरला घेतलं तर सोपं होईल काम, आणि याला न्यूमरेटरला आणल्यामुळं मग हे झालं inverse. Eighteen upon x multiplicative inverse, x upon eighteen, गुणाकार व्यस्त, याचा पण गुणाकार व्यस्त, दोन्ही बाजूला गुणाकार व्यस्त घेऊन असं बी केलं चालतं. आणि मित्रांनो मॅथमध्ये, गणितामध्ये हीच मजा आहे. You have you are free to do mathematics or solve the example by different methods. एकाच गावाला जायचे वेगवेगळे मार्ग आहेत, तसेच एकच उदाहरण सोडवायला वेगवेगळ्या पद्धती वापरायच्या आहे. म्हणजे आपल्याला त्यातून सोयीस्कर कोणती आहे हे समजतं, वेळेची बचत कशात होते हे आपल्याला त्याच्यातून लक्षात येतं, मॅथ परफेक्ट होतं. एकच आपलं एकच पद्धत घेऊन तीच वापरत बसायचं नाही. गणिताचे नियम जर पक्के असले डोक्यात तर डिफरंट मेथड वापरता येतात. चला मित्रांनो, आता स्वाध्यायामधला चौथा आणि शेवटचा प्रश्न लिहा. Question number four, four upon eight, twenty four upon y, cross multiplication करा, तुम्ही पण करा मी पण करतो. किती आला आन्सर पा, चार सक चोवीस, आठ सक अठ्ठेचाळीस. ही झाली पहिली पद्धत. किंवा याला असं लिहा, twenty four upon y, four upon eight, y upon twenty four is equal to four upon, आणि आन्सर काढा. चो काहीतरी आपलं चुकलं मित्रांनो. Four upon eight, twenty four upon y. एक मिनिट, फोर अपॉन एट. चला क्रॉस मल्टिप्लिकेशन केलेलंच आहे इकडं. आता y upon twenty four, eight upon four, four one जा फोर, फोर टू जा eight, y is equal to two into twenty four, y is equal to forty eight. आणखी कसं डोकं लावता येईल पहा. एका मुलानं काय केलं पहा. Method number three, four upon eight, twenty four upon y. Sir तुम्ही याचंच सिम्प्लिफाय करा ना म्हणे एका साईडचं. फोर वन जा फोर, फोर टू जा एट, येस राईट. आणि आता cross multiplication, one into y y, two into twenty four forty eight. दोन स्टेपमध्ये उत्तर येतं सर, तुम्ही कशाला इतकं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू लागले? असं पण चालेल. Four upon eight, one upon two, twenty four upon y, one into y y, twenty four into two forty eight. आणि मित्रांनो विविध पद्धतीनं उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. स्वाध्यायामधले चार प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवा. आणि मित्रांनो जोपर्यंत आउट ऑफ वे जाऊन उदाहरणं सोडवणार नाही, प्रॅक्टिस करणार नाही, तोपर्यंत आपल्याला मॅथमॅटिक्स शंभर टक्के समजणार नाही. आणि एकदा जर मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाला तर स्पर्धा परीक्षेमध्ये याला खूप महत्त्व आहे. विदाऊट स्टेप कमीत कमी वेळेत कमीत कमी वेळेत आपल्याला उत्तर काढावं लागतं. बँकेची स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामध्ये मॅथ हा नवीन महत्त्वाचा विषय आहे आणि दोन मिनिटामध्ये एक उदाहरण सोडवावं लागतं. दोन मिनिटामध्ये त्याच्यातले जवळपास पन्नास ते पंचावन्न सेकंद उदाहरण समजून घेण्यात आणि वाचण्यात जातात आणि एका मिनिटात निर्णय घ्यावा लागतो की पटापट उत्तर कसं आहे. तर मित्रांनो प्रॅक्टिसला पर्याय नाही, कन्सेप्च्युअल अभ्यास करा, समजून घ्या आणि मग उदाहरणं सोडवा. आपल्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्टमध्ये मैत्री गणिताशी, युक्लिडचा खजाना, नंबर सिस्टीम हे सर्व कन्सेप्टवर आधारित व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, अवश्य पहा. मित्रांनो प्रॅक्टिसला लाईक करा, Lalwani School Of Mathematicsला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत have a good day.